शुक्रवारी रात्री Kolhapur आतील सिद्धार्थनगर परिसरात दोन समाजात प्रचंड वाद निर्माण झाला होता. पोलिसांनी दोन्ही समाजाची समजूत काढून तणाव निवळण्यासाठी प्रयत्न केले. त्यानंतर आज वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी राजेबागस्वर दर्गा आणि सिद्धार्थनगरातील समाज मंदिरांमध्ये शांतता कमिटीची बैठक घेतली. यापुढे दोन्ही समाजातील लोकांनी सामंजस्याची भूमिका घ्यावी, तेढ निर्माण होईल असं वक्तव्य आणि कृत्य घडणार नाही याची दक्षता घ्यावी, तसंच कायदा सुव्यवस्था कायम ठेवण्यासाठी पोलीस दलाला सहकार्य करावं असं आवाहन अप्पर पोलीस अधीक्षक धीरजकुमार बच्चू यांनी केलं. कायदा हातात घेण्याचा प्रयत्न केल्यास कठोर कारवाई करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला.
शुक्रवारी रात्री किरकोळ कारणातून दोन समाजात वाद निर्माण झाला. त्यातून प्रचंड दगडफेक आणि वाहनं जाळण्याचे प्रकार झाले. शुक्रवारी रात्रीच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन लोकांची समजूत काढून परिस्थिती नियंत्रणात आणली. आज वरिष्ठ पोलीस अधिकारी धीरजकुमार बच्चू यांनी उपअधीक्षक तानाजी सावंत, निरीक्षक रवींद्र कळमकर, श्रीराम कन्हेरकर, सुशांत चव्हाण यांच्या उपस्थितीत राजे बागस्वार दर्गा इथं मुस्लिम समाज बांधवांची बैठक घेतली. मुस्लिम बोर्डिंगचे प्रशासक कादर मलबारी यांनी मुस्लिम समाजाच्या अडचणी मांडल्या, तसंच मुस्लिम समाजावर अन्याय होऊ नये अशी भूमिका घेतली. कुणालाही कायदा हातात घेता येणार नाही असं सांगत अप्पर पोलीस अधीक्षक धीरजकुमार बच्चू यांनी सर्वांनीच कायदा सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी सहकार्य करावं असं आवाहन केलं. यावेळी मुस्लिम समाजातील काही महिलांनी धीरजकुमार बच्चू यांची भेट घेऊन आपल्यावरील अन्यायाचा पाढा वाचला.
आता परिस्थिती पूर्ण शांत आहे. काल रात्री साडे अकरापासून एकदम शांतता आहे. एक अर्ध्या तासाची घटना होता. अगोदर एक बोर्ड लावला होता, तो बोर्डवर एक दुपारी काहीतरी पोलिसांची कारवाई झाली आहे. पोलिसांची कारवाई झाल्यानंतर दोन तीस तासानंतर परत बोर्ड लावला होता. त्यावर थोडं एक दोन समाजमध्ये दोन गैरसमज झाला, एक गैरसमज झाला आहे आणि एक तीन चार अग्रेसिव्ह मुलामुळे हा पूर्ण घटना घटना घडलेली आहे. पत्थरबाजी झाला एक पंधरा मिनिट वीस मिनिटपर्यंत आणि पोलीस आला, एस पी साहेबसुद्धा आलेले आहे. एक अर्ध्या तासामध्ये पूर्ण कंट्रोल झाला. आता त्यांची आम्ही दोन समाजाची शांत कमिटी मीटिंग घेतलेली आहे, सगळ्यांना समजून सांगितलेलं आहे समाजाचं लोक ठेवण्यासाठी आणि तो पण तो पण जे आम्ही सांगितलं आहे त्यांची तो दखल घेतलेली आहे.
दुसरीकडे सिद्धार्थनगरातील समाज मंदिरात आंबेडकरी समाजातील नागरिकांची बैठक झाली. त्यामध्ये डी जी भास्कर, सुखदेव बुद्ध्याळकर, सुभाष देसाई, उत्तम कांबळे, अरुण सोनवणे, बाळू वाशीकर, गुणवंत नागटिळे, संजय गुदगे उपस्थित होते. सिद्धार्थनगर कमानीच्या परिसरात मटका, दारू, गांजा यासह अंमली पदार्थांचं सेवन होत असतं, तसंच अवैध व्यवसाय सुरू आहे, त्यावर कठोर कारवाई व्हावी अशी त्यांनी भूमिका घेतली. गुंड प्रवृत्तीवर पोलिसांनी कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली. त्यावर पोलीस उपाधीक्षक तानाजी सावंत यांनी असे प्रकार घडत असल्यास पोलीस दलाशी संपर्क साधावा, या परिसरात सीसीटीव्ही बसवण्यासाठी पुढाकार घ्यावा असं आवाहन केलं.
यावेळी स्वप्नील पन्हाळकर, प्रवीण आजरेकर, रजनीकांत सरनाईक, स्वाती काळे, निलेश बनसोडे, ऋषिकेश माने, बाबा कांबळे, मंगेश काळे, अमोल कांबळे, करण भोसले यांच्यासह नागरिक उपस्थित होते. दरम्यान आज सिद्धार्थनगर कमानीजवळील देवदास बानकर यांच्या पुढाकारातून नव्यानं भीमध्वज उभारण्यात आला. या झेंड्याला सलामी देऊन या प्रकरणावर पडदा टाकण्यात आला.